नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण खूप सुंदर अशी एडी स्टोनची नथ बनवतोय. तर त्याच्यासाठी हे बघा 30 गेजची तार आहे. नेहमी आपण 0.3 गेजची वापरतो रॅपिंगसाठी, तर यावेळेस आपण 30 गेजची तार वापरणार आहोत. आणि येथे 0 mmचे गोल्डनचे मणी आहेत, हे 0 mmचे आहेत आणि 00 असे दोन्ही आपण मणी वापरणार आहोत. आणि ही जी आहे तर ही 18 गेजची तार आहे. तर इथे 18 गेजची तार, याचा अंदाज बघू शकता तुम्ही केवढी आहे, एवढी तार घेतलेली आहे 18 गेजची. आणि आता आपण येथे 5 mmचे मोती घेतलेले आहेत आणि 2 mmचे देखील मोती घेतलेले आहेत राऊंडवाले, आणि एक डायमंडचा बॉल घेतलेला आहे. त्याच्यानंतर हे कुंदन घेतले आहेत, पीच कलरचे आहेत हे कुंदन. व्हिडिओमध्ये थोडेसे व्हाईट दिसत आहेत परंतु हे पीच कलरचे आहेत, खूप सुंदर दिसतात हे, एकदम रिच असे दिसतात. तर आता बनवायला सुरुवात करूया. तर येथे सगळ्यात आधी राऊंड नोजच्या प्लायरने येथे राऊंड करून घेतलेला आहे. तर हे बघा, सुरुवात ही राऊंड बनवायची आहे. तर राऊंड एकदम प्रॉपर कसा बनवायचा हा देखील व्हिडिओ आहे, चंद्राच्या मंगळसूत्र बनवताना मी दाखवलेला आहे राऊंड एकदम प्रॉपर कसा बनवायचा ते. आणि त्यालाच आपण येथे आता 30 गेजची तार अटॅच करून घेतोय. हे बघा, खूप सुंदर अशी ही नथ आपण बनवणार आहोत. जी आपली 0.3 गेजची तार आहे नेहमी जी आपण वापरतो तर ती सहजासहजी लवकर तुटत नाही, परंतु ही 30 गेजची तार आहे तर ती थोडीशी जास्त ताणली तर तुटते, जास्त ताणली तर सहजासहजी नाही तुटत. परंतु ही मायक्रोपॉलिश आहे त्याच्यामुळे याचा कलर जात नाही आणि काळी देखील पडत नाही. तर हे बघा, सगळ्यात आधी तारेमध्ये 5 mmचा जो मोती होता तर तो टाकला, त्याच्यानंतर 0 mmचा मोती टाकला आणि ते एकदम टोकाला नेऊन तार ओढून घेते. वरचा मोती सोडलेला आहे, तुम्ही बघू शकताय वरचा मोती सोडलाय, फक्त मोतीच्या मधून वरचा मणी सोडलाय, फक्त मोतीच्या वरून खाली अशी तार काढलेली आहे. हे बघा, हा मोती दाखवते कसा टाकलेला आहे. मोती टाकला, त्याच्यानंतर गोल्डनचा मणी टाकला आणि गोल्डनचा मणी वरती सोडला, फक्त मोतीला वरून खाली अशी तार काढलेली आहे. आणि दोन्ही मोती व्यवस्थित बोटांमध्ये पकडायचे आहेत, त्याच्यामुळे दोन्ही मोत्यांच्या मध्ये अंतर राहणार नाही. आणि असेच आपल्याला आता येथे मोती ओवून घ्यायचे आहेत. हे बघा, मोती कसे ओवून घेते ते बघा. खूप सुंदर ही नथ दिसणार आहे, एकदम रिच आहे, ब्राईडला तर अतिशय सुंदर दिसते ही नथ.
तर हे बघा, आपण फक्त हे मणी कसे ओवायचे हे जरी शिकलं ना त्याच्यामधून बऱ्याचशा आपल्याला डिझाईन बनवायला येतात. तर हे बघा, येथे मी 4 मोती ओवून घेतलेत. इथे बघा, अंतर जर थोडासा राहिला तर कशा पद्धतीने कव्हर करून घेतलाय ते बघा. जो मोती आहे तर तो दोन्ही मोती एकदम व्यवस्थित घट्ट पकडले आणि तार खालून ओढली, त्याच्यामुळे व्यवस्थित ते बसलं. आणि आता असे मी येथे 9 मोती ओवून घेतले आणि त्याच्यामध्ये फक्त हा जो आपला स्टोन आहे, कुंदन आहे, तर तो फक्त पकडलाय मी, म्हणजे ते फिटिंग व्यवस्थित यावं म्हणून. जर तो कुंदन आहे तो अजून एकदम पॅक केलेला नाहीये, फक्त मी हातामध्ये पकडलाय आणि प्रत्येक मोती हा बांधून घेतलाय. आणि आता मोती आणि जो स्टोन आता होता तर तो पॅक करून घेते. हे बघा, स्टोन मी आधी पॅक केला नव्हता, फक्त बोटांमध्ये पकडला होता. आता मोती आणि स्टोन दोन्ही पॅक करते व्यवस्थित. तर ते बघू शकता तुम्ही, 5 ते 6 ठिकाणी मी याला पॅक करते. एकदम तार आपल्याला ताणून ओढायची आहे, म्हणजे नथ आपली एकदम फिटिंगमध्ये बसावी त्याच्यासाठी. हे बघा, खूप सुंदर ही नथ दिसत आहे. पूर्ण झाल्यानंतर ही खूप छान दिसते. आपले क्लायंट होते तर त्यांनी आपल्याला फोटो शेअर केला होता आणि अशी नथ बनवून द्या म्हणून सांगितलं होतं, तर सेम तशी नथ बनवत आहोत आपण. हे बघा, आपलं जे हे आहे तर हे पॅक करून झालं. तर इथे माझ्याकडून तार तुटली होती, तर त्याला मी आता अटॅच करते नंतर आणखी एकदा. आणि जी तार आहे तर ती वरच्या साईडला आणायची आणि एक्स्ट्राची तार आहे तर ती कट करायची, खालच्या साईडला आपण ठेवायची नाही. जर खालच्या साईडला ठेवली तर नथ काढताना आणि घालताना आपल्याला नाकामध्ये टोचेल. आणि आता हे मोती आणि कुंदन व्यवस्थित असे आपले पॅक करून झालेले आहेत. आणि आता आपल्याला येथे जे स्टोन आहे तर त्या स्टोनचं आपल्याला फ्लावर बनवून घ्यायचं आहे खाली आता. तर हे बघा, हे छान असं पॅक करून घेतलं आणि आता आपण याच्यामध्ये स्टोन टाकून घेऊया. तर हे बघा, एकदम मोती परफेक्ट बसलेले आहेत, ते कुठेही हलत नाहीत. आता हे स्टोन आहे तर ते कसे टाकून घेते बघा, समोरासमोर त्याचे वेज असतात तर ते समोरासमोर तार टाकून घेते त्या वेजांमधून. तर येथे मी 5 कुंदन टाकून घेतले होते, परंतु 5 कुंदनचं व्यवस्थित फ्लावर बनत नाही, तर त्याच्यामुळे येथे 4 कुंदनचं फ्लावर मी बनवून घेतलेलं आहे. तर तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसत आहे. हे बघा, येथे मी 5 कुंदन आहेत तर ते टाकून घेतलेत आणि त्याचं फ्लावर कशा पद्धतीने बनवते बघा. तर त्याचं फ्लावर हे बघा अशा पद्धतीने बनवत होते, परंतु जे फ्लावर आहे तर ते व्यवस्थित बसेना, त्याला बेस व्यवस्थित बसेना.
हे बघा, याच्यामध्ये ते एकदम व्यवस्थित परफेक्ट दिसत आहे, परंतु ते थोडंसं फ्लावर बाहेर जात होतं, त्याच्यामुळे तुम्ही काय करा, जेव्हा तुम्ही हे स्टोन टाकाल तर त्यावेळेस हे 4च स्टोन टाका, म्हणजे व्यवस्थित ते बसेल. कसं पॅक करायचं ते देखील दाखवते. हे बघा, थोडंसं बाहेर जात आहे ते, त्याच्यामुळे आता आपण हे याच्यातला एक स्टोन आहे तर तो काढूया. हे बघा, येथे त्याच्यातला मी एक स्टोन काढला आणि 4 स्टोन टाकून व्यवस्थित छान असं ते पॅक करून घेतलं आणि त्याच्याबरोबर मध्यभागी एक 2 mmचा जो आपला मोती होता तर तो मोती टाकला. खूप सुंदर लुक आलेला आहे. आणि त्याच्यानंतर खाली एक राऊंड बनवून घेतला. हे बघा, तुम्हाला दिसत असेल. त्याच्यानंतर हा डायमंडचा बॉल टाकून घेतला आणि आपल्याला जे डायमंडचे बॉल आहे तर त्याच्या साईडनी तर हे 00चे मणी आहेत गोल्डनवाले आणि आपल्याला 2 mmचे मोती घ्यायचेत आणि त्याच्यावरती आपल्याला हे मणी वापरायचे आहेत. तर हे 2 mmचा मोती घेतला आणि त्याला 00चे गोल्डनचे मणी घेतले. हे बघा, जो मणी होता तर तो सोडला आणि फक्त मोतीला वरून खाली अशी तार काढली. आणखी मोती आपण याच्यामध्ये ओवून घेऊया. खूप सुंदर ही नथ दिसत आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि त्याचे फोटोज माझ्यासोबत शेअर करा. हे बघा, खूप सोपी पद्धत आहे ही नथ बनवायची. एडी स्टोनची सध्या खूप ट्रेंडिंगला या नथ आहेत. हे बघा, येथे साधारणतः मला 5 ते 6 मोती ओवून घ्यावे लागतील. वरती आपण 9 मोती ओवून घेतले होते, तेव्हा ते आपलं जे फ्लावर आहे तर ते पूर्ण झालं होतं. आणि येथे 5 मोती ओवून घेतलेत. हे बघा, आणि जो आपला डायमंडचा बॉल होता तर त्याला अर्ध गोल होईल एवढे मोती आपण याच्यामध्ये ओवून घेतलेत. हे बघा कशा पद्धतीने पॅक करून घेते. आणि हे पॅक करून झाल्यानंतर प्रत्येक मोती बांधून घ्यायचा आहे. हे बघा, हा देखील मोती व्यवस्थित बांधून घेते.
जसं व्हिडिओमध्ये दिसत आहे अगदी तुम्ही तसंच बनवलं तर नथ तुमची खूप सुंदर होणार, कुठेही तुम्हाला चुकणार नाही, काहीही प्रॉब्लेम येणार नाही. हे बघा, व्यवस्थित जे त्याचे गॅप आहेत तर ते पूर्ण भरून काढून व्यवस्थित पूर्ण मोती पॅक केले आणि जो आपला डायमंडचा बॉल होता तर त्याच्यामधून ही तार काढत आहे मी. वरून काढली तर त्याचं फिनिशिंग जाईल, त्याच्यामुळे हे बघा त्याच्यावरून ही तार काढली. आणि आता येथे आपल्याला जे कुंदन होतं तर ते कुंदन येथे आपल्याला अटॅच करून घ्यायचं आहे आता. तर इथे एक मी आडवा कुंदन अटॅच करून घेते, तो देखील खूप सुंदर लुक देतो. हे बघा, खूप सुंदर अशी ही पिंक साडीवरती तुम्ही यूज करू शकता किंवा आता ज्या ट्रेंडिंगमध्ये आहेत तर त्या साड्यांमध्ये फॅन्सी साड्यांवरती देखील यूज करू शकता. आणि जे एकदम फेंट कलरचे पिंक म्हणा किंवा पीच म्हणा, व्हाईट कलर अशा साड्यांवरती देखील ही नथ तुम्ही यूज करू शकता आणि फॅन्सी साड्यांवरती देखील यूज करू शकता. ब्राईडला तर प्रत्येक साडीवरती ही नथ जाते, तर तुम्ही नक्की बनवा. आणि ही नथ तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर तुम्ही ऑर्डर देखील करू शकता. हे बघा, कुंदन कशा पद्धतीने मी पॅक करून घेते. व्यवस्थित आपल्याला फिनिशिंगने काम करायचं आहे. जर आपल्याला वाटलं की बाबा कुठेतरी लूज होतंय तर आपल्याला लगेच त्याला तार काढायची आहे आणि नंतर व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. थोडीशी जरी चूक असली तर ती लगेच दुरुस्त करायची आहे. लगेच दुरुस्त नाही केली तर ती चूक तशी राहते आणि एकदम नथीमध्ये उठाळून दिसते. त्याच्यामुळे आपल्याला एकदम फिनिशिंगमध्ये काम करायचं आहे. तर इथे हा स्टोन बसून झाला, बघू शकता इथे. आणि आता इथे मी एक मोती लावून घेते, जो आपला 5 mmचा होता वरती आपण वापरला, तर अगदी तोच मोती मी इथे लावून घेते. आणि जी तार होती तर ती पुढे त्याला असं राऊंड राऊंड बनवून घेते. 7 ते 8 वेळेस त्याला राऊंड बनवून घेतलाय, त्याच्यामुळे काय होईल की एकदम फिनिशिंग परफेक्ट दिसेल. हे बघा, खूप सुंदर अशी एडी स्टोनची नथ आपली तयार झालेली आहे. आणि आता आपल्याला त्याला नथेचा आकार देत देत एक्स्ट्राची तार आहे तर ती कट करायची आणि राऊंड बनवून घ्यायचं आहे शेवटी. तर इथे बघा, खूप सुंदर ही नथ तयार आहे. एक्स्ट्राची तार आहे तर ती कट करते आणि आपली 30 गेजची तार आहे तर ती देखील कट करते. हे बघा, राऊंड कशा पद्धतीने बनवून घेते मी, म्हणजे व्यवस्थित तार आपल्याला कट करायला येईल पूर्ण राऊंड झाल्यानंतर ना. हे बघा, आणि आपल्याला त्याला राऊंड करून झाल्यानंतर जर टोक बाहेर आला असेल तर त्याला आतल्या साईडला टक करून घ्यायचं आहे, नसेल तर ते नाकाला टोचेल, त्याच्यामुळे व्यवस्थित राऊंड बनवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय खूप सुंदर अशी ही नथ तयार आहे. कशी वाटली नक्की सांगा. धन्यवाद.